नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्राचीन भारतातील मुख्य शैक्षणिक केंद्रे किंवा विद्यापीठे जी आहेत त्यामधील तक्षशिला विद्यापीठाची पार्श्वभूमी या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आपण नवीन जे तिसरं आपलं प्रकरण आहे ते म्हणजे प्राचीन भारतातील मुख्य शैक्षणिक केंद्रे. या प्राचीन भारतातील मुख्य शैक्षणिक केंद्रांच्या माध्यमातून तक्षशिला आणि नालंदा या दोन शैक्षणिक केंद्रांचा किंवा या दोन जगप्रसिद्ध विद्यापीठांचा अभ्यास या प्रकरणामधून करणार आहोत. त्याच्यातील पहिलं जे विद्यापीठ आहे किंवा पहिलं जे शैक्षणिक केंद्र आहे त्याचं नाव आहे तक्षशिला विद्यापीठ किंवा तक्षशिला. तर हे तक्षशिला जे शैक्षणिक केंद्र आहे, या तक्षशिला शैक्षणिक केंद्राचा अभ्यास करण्यापूर्वी किंवा त्याची माहिती बघण्याच्या अगोदर थोडीशी पार्श्वभूमी काय आहे त्याची, ती पार्श्वभूमी आपण बघूया की आपण आतापर्यंत वैदिक काळातील शिक्षण पद्धती कशा प्रकारची होती, त्याचबरोबर बौद्ध काळातील शिक्षण पद्धती कशा प्रकारची होती, या दोन्हीही शिक्षण पद्धतींचा अभ्यास केलेला आहे. या दोन प्रकारच्या शिक्षण पद्धतींच्या अभ्यासावरून आपल्याला असं लक्षात येईल की अगदी सुरुवातीच्या काळामध्ये किंवा वैदिक काळामध्ये आणि बौद्ध काळामध्ये जे काही शिक्षण पद्धती तिथं त्या काळामध्ये अभ्यासली जात होती की ज्याच्यामध्ये वैदिक काळाचा जर आपण विचार केला तर त्या वैदिक काळामध्ये गुरुचं घर किंवा गुरुचं निवासस्थान हेच विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचं केंद्र असायचं की ज्यालाच आपण गुरुकुल असं म्हणत होतो किंवा गुरुकुल पद्धती असं म्हटलं जायचं. या गुरुकुलाबरोबरच अनेक प्रकारचे आश्रम असायचे की ज्या आश्रमांच्या माध्यमातून देखील त्या काळामध्ये शिक्षण देण्याचं काम गुरुच्या माध्यमातून केलं जायचं. आणि काही ठिकाणी देऊळ किंवा मंदिरं होती की ज्या मंदिरांच्या देवळांच्या माध्यमातून देखील शिक्षण देण्याचं काम नंतरच्या काळामध्ये सुरू झालेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे वैदिक काळ जो आहे की ज्या वैदिक काळामध्ये पूर्व वैदिक काळ आणि उत्तर वैदिक काळ किंवा ब्राह्मण काळ या दोनही शिक्षण पद्धतींचा आपण अभ्यास केला की ज्याच्यामध्ये गुरुकुल सिस्टीम किंवा गुरुकुल पद्धती हेच अध्ययनाचं मुख्य केंद्र असलेलं आपल्याला दिसून येईल. त्याच गुरुकुल प गुरुकुलाच्या माध्यमातूनच त्या काळामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम केलं जायचं. त्यानंतर दुसरी शैक्षणिक पद्धती आपण बघितली, दुसरी शिक्षण पद्धती आपण बघितली ती म्हणजे बौद्ध काळातील शिक्षण पद्धती. म्हणजे गौतम बुद्धांनी जी शिक्षण पद्धती स्थापन केली होती किंवा गौतम बुद्धांनी जी शिक्षण पद्धती त्यांच्या शिष्यांना दिली त्याला आपण बौद्धकालीन शिक्षण पद्धती असं म्हणतो. की ज्या बौद्ध काळामध्ये देखील मोठमोठे शैक्षणिक केंद्र सुरुवातीच्या काळामध्ये नव्हती, मात्र सुरुवातीला मठ असतील, विहार असतील किंवा देवळे असतील, संघ असेल, याच्या माध्यमातूनच शिक्षण देण्याचं काम जे आहे ते काम त्या काळामध्ये झालेलं आपल्याला दिसून येईल. आणि नंतरच्या काळामध्ये मात्र मोठ्या शिक्षण संस्थांची गरज असते हे गौतम बुद्धांच्या लक्षात आलं आणि मग नंतरच्या काळामध्ये मठ असेल, विहार असेल, या मोठमोठ्या शैक्षणिक संस्था गौतम बुद्धांनी स्थापन केलेल्या आपल्याला दिसून येतील. हे दोन्हीही पद्धतीनं किंवा या ज्या ही जी वेगवेगळी प्रकारची शैक्षणिक केंद्र होती, गुरुकुल असेल, आश्रम असेल, देऊळ असेल किंवा मंदिर असेल, मठ, विहार आणि संघ, ही वेगवेगळ्या प्रकारची शैक्षणिक केंद्र होती की ज्या शैक्षणिक केंद्रामधून या वैदिक आणि बौद्ध काळातील शिक्षण प्रक्रिया जी आहे शिक्षण प्रक्रिया चालत होती. आणि त्याचा मुख्य भर जो होता तो मुख्य भर होता शिष्याचा आध्यात्मिक विकास घडवून आणणं. म्हणजे शिष्याचा आध्यात्मिक विकास घडवून आणणं याच्यावरच दोन्ही प्रकारच्या शिक्षण पद्धतीमध्ये भर दिला जात असलेला आपल्याला दिसून येईल. आणि हा आध्यात्मिक विकास घडवून आणत असताना चारित्र्य संपन्नता आणि त्याचबरोबर आंतरिक विकास या या दोन प्रकारच्याही हेतूंनी हा अभ्यासक्रम शिकवला जात होता. आणि हा अभ्यास शिकण्यासाठी किंवा या दोन्हीही शिक्षण पद्धतीमध्ये अध्ययन करण्यासाठी अगदी दूरवरून विद्वान लोक जे आहेत ते या ठिकाणी येत होते. आणि बौद्ध काळ असेल किंवा वैदिक काळ असेल, दोन्हीही ठिकाणी वेगवेगळ्या देशांमधून लोक या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी किंवा अध्ययनासाठी येत होते. आणि मगाशी जसं म्हणलं की विद्यार्थ्यांच्यासाठी मोठ्या शिक्षण संस्थांची गरज असते हे गौतम बुद्धांनी नंतरच्या काळामध्ये हळूहळू ओळखलं. कारण जसजसं गौतम बुद्धांच्या बौद्ध शिक्षण पद्धतीची प्रसिद्धी जगभरामध्ये पोहोचू लागली किंवा भारत सोडून इतर देशांमध्ये पोहोचू लागली, तेव्हापासून मग विद्यार्थ्यांचा जो ओढा आहे किंवा विद्यार्थी संख्या जी आहे ही विद्यार्थी संख्या भारतामध्ये किंवा या बौद्धकालीन शिक्षण पद्धतीमध्ये वाढाव वाढायला लागली. आणि त्यामुळे या वाढत्या विद्यार्थी संख्येनुसार मोठ्या शिक्षण संस्थांची गरज जी आहे ही मोठ्या शिक्षण संस्थांची गरज नंतरच्या काळामध्ये गौतम बुद्धांना भासली. आणि त्यामुळं त्यांनी मोठमोठे मठ असतील किंवा मोठमोठे विहार असतील या विहारांचं परिपूर्ण अशा शिक्षण संस्थांमध्ये रूपांतर केले. म्हणजे मोठमोठे मठ, विहार, संघ त्यांनी स्थापन केले की ज्याच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना एकाच वेळी शिक्षण देण्याची व्यवस्था जी आहे ही व्यवस्था झाली. आणि ह्याच मोठमोठ्या शिक्षण संस्थांचं रूपांतर नंतरच्या काळामध्ये विद्यापीठांमध्ये झालं की ज्याच्यामध्ये तक्षशिला आणि नालंदा यासारखी आंतरराष्ट्रीय दर्जाची जी विद्यापीठं आहेत ही विद्यापीठं याच्यातूनच पुढं स्थापन झालेली आपल्याला दिसून येतील. म्हणजे तक्षशिला आणि नालंदा ही दोन विद्यापीठं भारतामध्ये अशा प्रकारे होऊन गेली की ज्याची प्रसिद्धी केवळ भारतातच नाही तर जगभरामध्ये पसरली आणि जगभरातील विद्वान लोक या ठिकाणी अध्ययन करण्यासाठी येत होते. या तक्षशिला आणि नालंदाबरोबरच उज्जैनी, वल्लभी, विक्रमशिला, बनारस, कांची यासारखे देखील काही शैक्षणिक केंद्र प्राचीन काळामध्ये प्रसिद्ध होते की या शैक्षणिक केंद्रांमधून देखील त्या काळामध्ये शिक्षण देण्याचं कार्य जे आहे ते शिक्षण देण्याचं कार्य चालत होतं. म्हणजे तक्षशिला असेल, नालंदा असेल, त्याचबरोबर उज्जैनी, वल्लभी, विक्रमशिला, बनारस, कांची या वेगवेगळ्या प्रकारच्या विद्यापीठांमधून किंवा या वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक केंद्रांमधून प्राचीन काळामध्ये अध्ययनाचं काम जे आहे किंवा अध्ययन अध्यापनाचं काम जे आहे ते काम त्या काळामध्ये चालत असलेलं आपल्याला दिसून येईल. ही जी वेगवेगळी शैक्षणिक केंद्र होती किंवा ही तक्षशिला आणि नालंदासारखी आंतरराष्ट्रीय दर्जाची विद्यापीठं होती, या विद्यापीठांमध्ये सुप्रसिद्ध विद्वानांचीच निवड कुलपती म्हणून केली जात होती. म्हणजे जे अतिशय विद्वान लोक असतील किंवा सुप्रसिद्ध लोक असतील अशाच लोकांची निवड त्या ठिकाणी कुलपती किंवा प्रमुख अधिकारी म्हणून केली जायची. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जातपात, पंथ, धर्मभेद, कुठलाही धर्मभेद त्या ठिकाणी केला जात नव्हता, पक्षपात केला जात नव्हता. जो व्यक्ती सर्वात जास्त विद्वान असेल अशा व्यक्तीची निवड त्या ठिकाणी कुलपती म्हणून केली जायची आणि त्या कुलपतीला मदत करण्यासाठी अनेक प्रकारचे विभाग असायचे, त्या विभागांचे प्रमुख असायचे आणि त्या सर्वांच्या माध्यमातून त्या विद्यापीठांचं जे कार्य आहे त्या विद्यापीठांचं कार्य चालत असलेलं आपल्याला दिसून येईल. आणि आशिया खंडातील आजचे जे काही संबंध आहेत, इतर देशांचे असलेले संबंध आज जे काही चांगले दिसतात त्याचं कारण देखील या विद्यापीठांमध्ये किंवा या वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक केंद्रांमुळेच निर्माण झालेलं आपल्याला दिसेल. कारण ही जी शैक्षणिक केंद्र प्राचीन काळामध्ये अतिशय प्रसिद्ध पावलेली होती की ज्या शैक्षणिक केंद्रांमधून केवळ भारतच नाही तर भारताच्या आसपास असणारे सिलोन असेल, त्यानंतर जपान असेल, चायना असेल, बांगलादेश असेल किंवा आणखीन अरब राष्ट्र असतील, या वेगवेगळ्या राष्ट्रांमधून भारतामध्ये त्या काळामध्ये विद्वान लोक अध्ययनासाठी यायचे किंवा विद्यार्थी अध्ययनासाठी यायचे आणि ज्या विद्वान ज्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या तक्षशिला, नालंदासारखी जी आंतरराष्ट्रीय दर्जाची विद्यापीठं आहेत ती विद्यापीठं त्या काळामध्ये स्थापन झालेली आपल्याला दिसून येतील. म्हणजे ही दोन जी जागतिक दर्जाची विद्यापीठं स्थापन झाली त्याच्या पाठीमागचा इतिहास थोडासा आपण बघितला की कशा पद्धतीनं त्याच्या अगोदर भारतामध्ये हे शिक्षण जे आहे हे शिक्षण दिलं जात होतं आणि त्याच्यामधून मग मोठ्या शिक्षण संस्थांची कशी गरज निर्माण झाली आणि मग तक्षशिला आणि नालंदा यासारखी विद्यापीठे कशा प्रकारे तयार झाली. आता मग आपण सगळ्यात पहिल्यांदा ज्या विद्यापीठाचा अभ्यास करणार आहोत ते आहे तक्षशिला विद्यापीठ.
म्हणजे तक्षशिला विद्यापीठ किंवा तक्षशिला हे शैक्षणिक केंद्र आहे. हे तक्षशिला शैक्षणिक केंद्र भारतातील किंवा प्राचीन भारतामधील अतिशय महत्त्वाच्या अशा प्रकारचं शैक्षणिक केंद्र असलेलं आपल्याला दिसून येईल. तक्षशिला हे केवळ प्राचीन भारतातीलच नव्हे तर जगभरातील पहिलं विद्यापीठ म्हणून गणलं जातं. त्याचबरोबर सर्वात मोठं विद्यापीठ म्हणून देखील गणलं जातं. म्हणजे तक्षशिला विद्यापीठाचा जर विचार आपण केला तर हे तक्षशिला विद्यापीठ जे आहे या तक्षशिला विद्यापीठाला जगातलं पहिलं विद्यापीठ म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं किंवा जगातलं पहिलं विद्यापीठ म्हणून याचा नामनिर्देश केला जातो. म्हणजेच जगातलं पहिलं विद्यापीठ म्हणून ज्या विद्यापीठाकडे बघितलं जातं ते म्हणजे तक्षशिला विद्यापीठ आहे. कारण तक्षशिला विद्यापीठ हेच जगातलं पहिलं विद्यापीठ आहे अशा प्रकारची मान्यता या तक्षशिला विद्यापीठाला मिळालेली आपल्याला दिसून येईल. म्हणजे हे जे तक्षशिला विद्यापीठ आहे हेच जगातलं पहिलं विद्यापीठ म्हणून देखील गणलं जातं आणि सर्वात मोठं विद्यापीठ म्हणून देखील ज्याचा उल्लेख केला जातो ते म्हणजे तक्षशिला विद्यापीठ होय, की जे प्राचीन भारतामधलं अतिशय महत्त्वाचं शैक्षणिक केंद्र होतं. कारण देश आणि विदेशातल्या लोकांचं ते एक प्रकारचं आकर्षणाचं केंद्र बनलं होतं. आता ह्या तक्षशिला विद्यापीठाचा इतिहास थोडा जर आपण बघितला तर हे तक्षशिला विद्यापीठ नेमकं साधारणपणे कुठं होतं की ज्याची भारताबाहेर फार मोठी कीर्ती जी आहे ती कीर्ती पसरली होती आणि जगातले शेकडो विद्वान जे आहेत की जे शेकडो विद्वान या ठिकाणी अध्ययनासाठी येत होते, तर ते जे तक्षशिला विद्यापीठ आहे हे तक्षशिला विद्यापीठ रावळपिंडीपासून वीस मैल पश्चिमेला, म्हणजे रावळपिंडी हा ह्या हा जो प्रदेश आहे की सध्या तो पाकिस्तानमध्ये आहे, म्हणजे त्या काळामध्ये भारतामधला हा प्रदेश गणला जात होता. मात्र सध्या सद्य परिस्थितीचा जर विचार केला तर रावळपिंडी हा भाग जो आहे तो पाकिस्तानमध्ये आहे आणि या रावळपिंडीपासून वीस मैल पश्चिमेस म्हणजेच वीस मैल म्हणजे साधारणपणे एक चाळीस ते पन्नास किलोमीटरचा हा जो परिसर आहे रावळपिंडीपासून एक पन्नास किलोमीटर पश्चिमेस असलेले तक्षशिला हे नगर जे आहे हे तक्षशिला नगर कशाची राज्य राज्याची राजधानी होती तर गांधार राज्याची ती राजधानी होती. म्हणजे गांधार नावाचं एक राज्य होतं की ज्या राज्याची ती काय आहे राजधानी होती. आणि ह्या राजधानीचा किंवा या तक्षशिला नगराचा जर आपण विचार केला तर असं म्हटलं जातं की वाल्मिकी रामायण जे आहे की त्या वाल्मिकी रामायणानुसार भरत राजानं ही नगरी वसवली होती. भरत राजा जो आहे म्हणजे श्रीरामचंद्रांचे बंधू भरत, या भरत राजानं ही नगरी वसवली होती आणि स्वतःचा पुत्र जो आहे त्या पुत्राचं नाव आहे तक्ष, म्हणजे स्वतःचा मुलगा त्या भरत राजाचा मुलगा ज्याचं नाव आहे तक्ष, त्या मुलाला ते तिथं त्यानं प्रशासक म्हणून नेमलं होतं. म्हणजे त्या मुलाची नेमणूक त्या ठिकाणी राजा किंवा प्रशासक म्हणून त्या ठिकाणी केली होती. आणि या तक्ष नावाच्या राजावरून किंवा तक्ष नावाच्या त्या मुलावरूनच, त्याच्या नावावरून तक्षशिला हे जे नाव आहे हे नाव त्या राज्याला पडलेलं आपल्याला दिसून येईल किंवा त्या प्रदेशाला तक्षशिला असं का म्हटलं जातं, तर भरत राजानं ही नगरी वसवली होती आणि त्या भरत राजाचा मुलगा ज्याचं नाव होतं तक्ष, त्या तक्ष नावाच्या मुलाच्या नावावरून तक्षशिला हे नाव त्या नगराला पडलेलं आपल्याला दिसून येईल. आणि ब्राह्मण काळामधील अध्ययनाचं आणि शिक्षणाचं मुख्य केंद्र म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात होतं आणि नंतरच्या काळामध्ये बौद्ध काळामधील देखील एक प्रमुख शैक्षणिक केंद्र, प्रमुख शैक्षणिक विद्यापीठ म्हणून देखील ते गणलं जात होतं. म्हणजे सुरुवातीला वैदिक काळामध्ये ब्राह्मण काळामधील अध्ययनाचं ते मुख्य केंद्र होतं की ज्या केंद्रामध्ये हे शिक्षण देण्याचं काम केलं जात होतं आणि नंतरच्या काळामध्ये बौद्ध काळामध्ये देखील हे विद्यापीठ जे आहे हे विद्यापीठ प्रसिद्ध पावलं होतं. या विद्यापीठाचा जर आपण विचार केला तर या तक्षशिला विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्यासाठी एंट्रन्स परीक्षा जसं आज आपण देतो तशा प्रकारची एंट्रन्स परीक्षा त्या काळामध्ये देखील घेतली जात असलेली आपल्याला दिसून येईल. काही इतिहास जर आपण अभ्यासला, काही ऐतिहासिक दाखले जर आपण बघितले तर दहा विद्यार्थ्यांमधून केवळ तीनच विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत होता अशा प्रकारची ख्याती या विद्यापीठाची पसरली होती. म्हणजे प्रवेश परीक्षा जी घेतली जायची त्या प्रवेश परीक्षेमध्ये केवळ तीन टक्के विद्यार्थीच पात्र व्हायचे आणि तीनच विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जायचा. हे तक्षशिला विद्यापीठ जे आहे या तक्षशिला विद्यापीठामध्ये साधारणपणे साठ पेक्षा जास्त विषय शिकवले जात असलेले आपल्याला दिसून येतील. म्हणजे साठ, कमीत कमी साठ विषय शिकवले जात होते, त्याच्यापेक्षा अधिकच विषय शिकवले जात होते आणि प्रत्येक विषयासाठी वेगवेगळे गुरु जे आहेत ते वेगवेगळे गुरु त्या ठिकाणी असायचे आणि वेगवेगळे गुरुकुल त्या ठिकाणी होते की ज्या गुरुकुलांच्या माध्यमातून वेगवेगळे विषय शिकवले जायचे. विद्यार्थ्याला ज्या विषयामध्ये आवड असेल किंवा जो विषय त्याला शिकायचा आहे त्या विषयाच्या गुरुकडे जाऊन तो शिक्षण घेत असल्याचे दाखले आपल्याला या ठिकाणी दिसतील. ऐतिहासिक दाखल्यांनुसार साधारणपणे दहा हजार पाचशे पेक्षा अधिक विद्यार्थी या तक्षशिला विद्यापीठामध्ये शिक्षण घेत असलेले आपल्याला दिसून येतील. म्हणजे एवढं मोठं हे विद्यापीठ होतं की त्या काळामध्ये साडे दहा हजार विद्यार्थी किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त विद्यार्थी संख्या या विद्यापीठाची असलेली आपल्याला दिसून येतील. तक्षशिला विद्यापीठाचा जर विचार केला तर तक्षशिला विद्यापीठामध्ये अनेक नामवंत ज्या व्यक्ती आहेत त्या अनेक नामवंत व्यक्तींनी शिक्षण घेतलेलं देखील आपल्याला दिसून येईल. उदाहरणार्थ प्रसिद्ध व्याकरणकार पाणिनी नावाचा जो प्रसिद्ध व्याकरणकार आहे त्या प्रसिद्ध व्याकरणकार पाणिनीचं शिक्षण याच विद्यापीठामध्ये झालं होतं. त्यानंतर औषधविद्या आणि शल्यतंत्र निपुण म्हणून जो जीवक नावाचा व्यक्ती होता तो जीवक देखील याच विद्यापीठामधून शिक्षण घेतला होता. प्रसिद्ध अर्थतज्ञ कौटिल्य याचं देखील शिक्षण याच ठिकाणी झालं होतं. किंवा चाणक्य हा जो आहे कौटिल्य किंवा चाणक्य, या चाणक्याचं देखील शिक्षण याच विद्यापीठामधून झालेलं आपल्याला दिसून येईल. किंवा भारतातला पहिला सम्राट चंद्रगुप्त मौर्य याचं देखील शिक्षण याच विद्यापीठामध्ये झालेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे अशा अनेक मोठमोठ्या व्यक्तींना घडवण्याचं काम या तक्षशिला विद्यापीठानं केलेलं आहे की जे विद्यापीठ जगातलं पहिलं विद्यापीठ म्हणजे नुसतं भारतातलं नाही तर जगातलं पहिलं विद्यापीठ म्हणून ज्याची ख्याती किंवा ज्याची ख्याती सर्व जगभर पसरली होती, या विद्यापीठामध्ये एक मोठं ग्रंथालय जे ग्रंथालय सुद्धा होतं की ज्या ग्रंथालयाचं सुद्धा असं म्हटलं जातं की साधारणपणे तीन मजल्यांचं हे ग्रंथालय होतं. सर्वात मोठं ग्रंथालय या तक्षशिला विद्यापीठामध्ये होतं. त्याचबरोबर या तक्षशिला विद्यापीठामध्ये अनेक प्रकारचे जे विषय किंवा अनेक प्रकारचा अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम शिकवला जात होता. आणि या तक्षशिला विद्यापीठामध्ये शिकवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमामध्ये आयुर्वेद शास्त्र जे आहे हे आयुर्वेद शास्त्र इतकं प्रगत त्या काळामध्ये होतं की आजच्या काळामध्ये सुद्धा जितकं प्रगत नाही तेवढं प्रगत आयुर्वेद शास्त्र त्या काळामध्ये होते. अनेक जे गुरु त्या काळामध्ये होते की ज्यांना जडीबुटी आपण म्हणतो, नैसर्गिक जी जडीबुटी आहे त्यांचं ज्ञान फार मोठ्या प्रमाणावर त्या काळामध्ये तक्षशिला विद्यापीठामध्ये होतं. आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये म्हणजे जगात कुठेही त्या काळामध्ये औषधविद्या अजून निप औषधविद्या अजून कळाली नव्हती, त्या काळामध्ये या तक्षशिला विद्यापीठामध्ये औषधविद्येमध्ये निपुण असणारा जीवकसारखा व्यक्ती त्या ठिकाणी होऊन गेला. किंवा औषधशास्त्र जे आहे, आयुर्वेदशास्त्र जे आहे, हे आयुर्वेदशास्त्र या काळामध्ये तक्षशिला विद्यापीठामध्ये फार विकसित अवस्थेमध्ये होतं. किंवा शल्य चिकित्सा ज्याला आपण ऑपरेशन म्हणतो, ही शल्यचिकित्सा सुद्धा अतिशय विकसित अवस्थेत या विद्यापीठामध्ये असलेली आपल्याला दिसून येईल. किंवा या आयुर्वेदासाठी एक स्वतंत्र अभ्यास केंद्र किंवा स्वतंत्र शैक्षणिक केंद्र या तक्षशिला विद्यापीठामध्ये देखील असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे नुसतंच हे पहिलं विद्यापीठ नव्हतं तर अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचं हे विद्यापीठ जगातलं होतं की ज्या विद्यापीठानं केवळ भारतामधल्याच लोकांना नाही तर भारताच्या बाहेरच्या लोकांना देखील अध्ययन अध्ययनाची संधी उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आपल्याला दिसून येईल. मात्र हे जे विद्यापीठ आहे हे विद्यापीठ इतकं समृद्ध होतं किंवा हे शैक्षणिक केंद्र जे आहे तक्षशिला, हे शैक्ष तक्षशिला केंद्र भौगोलिकदृष्ट्या आणि भौतिकदृष्ट्या इतकं समृद्ध होतं की अनेक लोकांचं ते आकर्षणाचं केंद्र ठरलं होतं. म्हणजे सिकंदरसारखा प्रवासी असेल की त्यानं देखील या शहरावर आक्रमण केलेलं आहे. त्याचबरोबर इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये पार्शियन लोकांनी या शहरावर आक्रमण केलं. म्हणजे समृद्धीच्या समृद्धीमुळं चांगली समृद्धी होती, सोनं नाणं या शहरामध्ये भरपूर होतं. त्याचबरोबर भौगोलिक स्थान देखील अतिशय महत्त्वाचं असल्यामुळं पार्शियन लोकांनी इसवी सन सहाव्या इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये पार्शियन लोकांनी या शहरावर आक्रमण केलं. त्यानंतर इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये शक लोकांनी आक्रमण केलं. पहिल्या शतकामध्ये कुशाण लोकांनी आक्रमण केलं, म्हणजे इसवी सन पूर्व पहिल्या शतकामध्ये कुशाण लोकांनी आक्रमण केलं. त्यानंतर पाचव्या शतकामध्ये हून लोकांनी आक्रमण केलं आणि अशा अनेक प्रकारच्या लोकांनी या शहरावर आक्रमण करून या नगराला जिंकलं आणि या नगराला अनेक वेळा उद्ध्वस्त केलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे हे शहर जे आहे हे शहर अनेक वेळा उद्ध्वस्त झालं आणि अनेक वेळा पुन्हा पुन्हा बांधलं गेलं. मात्र शेवटच्या क्षणी इसवी सन पाचव्या के पाचव्या ते सातव्या शतकामध्ये हून लोकांनी जी शेवटची स्वारी केली, परकीय आक्रमण झालं की ज्याच्यामध्ये हे विद्यापीठ जे आहे हे विद्यापीठ पूर्णपणे नामशेष झालं आणि उच्च शिक्षणाचं जे माहेरघर होतं की भारतीय संस्कृतीचं माहेरघर म्हणून ज्याला गणलं जात होतं किंवा उच्च शिक्षणाचं ज्ञानपीठ म्हणून ज्याला गणलं जात होतं, असं हे तक्षशिला विद्यापीठ शेवटी हून लोकांच्या आक्रमणामध्ये उद्ध्वस्त झालं आणि भारतातलं एक महत्त्वाचं शैक्षणिक केंद्र किंवा एक महत्त्वाचं जे विद्यापीठ आहे हे विद्यापीठ नामशेष झालेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजेच उच्च शिक्षण केंद्रामध्ये की ज्या केंद्रामध्ये उच्च शिक्षणामध्ये हे ज्ञानपीठ बनलं होतं किंवा संस भारतीय संस्कृतीचं माहेरघर बनलं होतं की ज्या विद्यापीठामध्ये केवळ भारतातीलच नव्हे तर इतर देशातील लोक येऊन देखील ज्या ठिकाणी अध्ययन करण्याचं काम करत होते, अशा प्रसा अशा प्रकारचं जगप्रसिद्ध सुप्रसिद्ध विद्यापीठ, भारतातलंच नव्हे तर जगातलं पहिलं विद्यापीठ, सर्वात मोठं विद्यापीठ की ज्या विद्यापीठाचा नंतरच्या काळामध्ये नाश झाला. आणि आज आपण बघतो की जगामध्ये जे विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठांमध्ये पहिल्या शंभर विद्यापीठांमध्ये भारतातल्या काहीतरी केवळ हातावर मोजण्या इतक्या, बोटावर मोजण्या इतक्या विद्यापीठांचा समावेश होतो. मात्र त्या काळामध्ये जगात कुठेही विद्यापीठ नव्हतं, त्या काळात भारतात विद्यापीठं होती आणि ती विद्यापीठं केवळ भारतातच नाही तर जगप्रसिद्ध असलेली आपल्याला दिसून येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ह्या तक्षशिला विद्यापीठाची थोडीशी ऐतिहासिक पार्श्वभूमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. या विद्यापीठाची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.